December एंडमध्ये health insurance कंपनीचे IBAIने खूप शॉकिंग नंबर्स रिलीज केले. IBAI म्हणजे Insurance Brokers Association of India. IBAIला IRDAIने पण ऑफिशियली रेकग्नाइज केलेलं आहे आणि त्या डेटाप्रमाणे 11 टक्क्याचे क्लेम्स रिजेक्ट केले होते 2023-24 मध्ये आणि ॲडिशनल 6 टक्क्याचे क्लेम्स पेंडिंग होते. म्हणजे ऑन अन ॲव्हरेज 17 ते 18 टक्क्याचे क्लेम्स वर कम्प्लिटली रिजेक्टेड किंवा they were undergoing some sort of review. ह्याचा अर्थ असा झाला की 100पैकी फक्त 82 to 83 लोकांचे क्लेम पास झाले. या 2022 2023 मध्ये ना सगळ्या health insurance companies 95%, 96% claim settle करत होते आणि अचानक 2024 मध्ये असं काय झालं? म्हणजे सडनली 1-2 टक्क्याच्या रिजेक्शनने 10-12 टक्क्याच्या रिजेक्शनवर गेले. आता हा डेटा जेव्हा बाहेर आला तेव्हा बऱ्याच सबस्क्रायबर्सने आम्हाला विचारलं की यार, हे काय चालू आहे आणि जर असंच होत असेल तर आमचा क्लेम कधी अप्रूव्ह होणारच नाही. आणि हा डेटा रिलीज झाल्यावर IBAI वर खूप प्रेशर आला होता, म्हणजे या डेटाला काढायचा आणि आमच्यावर पण खूप प्रेशर आहे हा व्हिडिओ बनवायचा. बऱ्याच कंपनीजला असं हवंय की आम्ही आमचं तोंड बंद करावं आणि बऱ्याच कंपनीज आम्हाला पैसे भरवण्याच्या मागे आहेत, सो that आम्ही आमचं तोंड बंद ठेवू. पण जे काही खरं खोटं आहे ते सांगितल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. तर सर्वात आधी आपण ऑफिशियल नंबर्स बघूया. आता ऑफिशियल नंबर्स बघण्याआधी तुम्हाला हे जाणून घेणं गरजेचं आहे, म्हणजे ऑल्दो हे नंबर्स त्यांनी डिसेंबर 2024 मध्ये रिलीज केले होते, पण हे नंबर्स एप्रिल 2022 ते मार्च 2023 पर्यंतचे आहेत. चला, आपण लेटेस्ट नंबर्स बघूया. आता ह्या डेटामध्ये क्लेम सेटलमेंट रेशिओचे नंबर्स आहेत ते खूप कमी दिसत आहेत, पण ऑब्व्हियसली आपण एका वर्षात काही जज नाही करू शकत. तर आता ह्या सगळ्या कंपनीजची ना मागच्या 3-4 वर्षाचं ॲव्हरेज काढून आपण कम्पेअर करूया. क्लेम सेटलमेंट रेशिओ सकट मी अमाऊंट सेटलमेंट रेशिओचा पण डेटा दाखवते, पण तो डेटा फक्त एक वर्षाचा अवेलेबल आहे. अमाऊंट सेटलमेंटचा अर्थ आहे की जर कंपनीकडे 100 रुपयाची रिक्वेस्ट आली आहे एका क्लेम सेटलमेंटसाठी, तर कंपनीने किती अमाऊंट अप्रूव्ह केली आहे, प्लस एका वर्षामध्ये कंपनीजने किती क्लेम सेटल केले आहेत ते पण मी मेन्शन करणार आहे, सो that तुम्हाला सगळ्या इन्शुरन्स कंपनीजचं स्केल एक दिसून येईल, कळून येईल. आणि obviously we would not want to go with the companies which have low scale. So yes, हा आहे अपडेटेड डेटा. आता ह्या डेटामधून मी त्या कंपनीजला रिजेक्ट करते ज्यांचे नंबर ऑफ क्लेम्स एका वर्षामध्ये प्रोसेस केले आहेत लेस दॅन 4 लॅक्स, म्हणजे 3.26 लॅक तर इंडस्ट्रीचा ॲव्हरेज आहे. Plus I will also be rejecting companies ज्यांचा क्लेम सेटलमेंट रेशिओ 88%च्या खाली असेल आणि कंपनीज ज्यांचा अमाऊंट सेटलमेंट रेशिओ 65%च्या खाली असेल. आणि plus I am being biased here, म्हणजे मी इकडे रिजेक्ट करते PSU आणि नॅशनल इन्शुरन्सला सुद्धा. ऑल दो यांचा डेटा चांगला दिसतोय, पण ह्यांच्या डेटामध्ये ना मेजॉरिटी क्लेम्स कॉर्पोरेटचे असतात. म्हणजे ऑलमोस्ट सगळे गव्हर्नमेंट आणि PSU ऑर्गनायझेशनचे जे हेल्थ इन्शुरन्सेस असतात ते नॅशनल इन्शुरन्स सोबतच असतात. individual insurance क्लेम्समध्ये जनरली आपण बघतो की नॅशनल इन्शुरर्स हे बिट स्लो आहेत आणि not very responsive, which is not what I want, obviously. Again, I am being biased here, but माझा एक्सपिरियन्स PSU आणि नॅशनल इन्शुरर सोबत चांगला नव्हता. आता या डेटाच्या अनुसार ह्या आहेत टॉप 6 companies: HDFC Ergo, Care Health, Niva Bupa, Aditya Birla, Bajaj Allianz आणि इफको टोकियो. बट आमचा 5 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे हे ह्याच्यामध्ये रिसर्च करण्याचा आणि व्हिडिओज बनवण्याचा सुद्धा. सो आम्हाला एवढं कळलंय की इफको टोकियो ही एक इंडिव्हिज्युअल हेल्थ पॉलिसी आहे ज्यात मॅक्झिमम कव्हर फक्त आणि फक्त 20 लाख रुपये, which is very less. त्यामुळे इफको टोकियोच्या जागी आपण ICICI लॉम्बार्डला इन्क्लूड करतोय. आता याने आपल्याला काय कळतं की एक चांगला health insurance शोधायसाठी आपल्याला चांगले नंबर्स आणि फिगर्सकडे लक्ष दिलं पाहिजे. पण तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्हाला हा व्हिडिओ फक्त बघायचा आहे, आम्ही तुमच्यासाठी हे काम सगळं करणार आहोत. हा व्हिडिओ फक्त एंडपर्यंत पहा. चला, बेस्ट इन्शुरन्स झाले, पण आता ह्यांचे कोणते प्लॅन्स तुम्हाला कन्सिडर केले पाहिजेत, आता ह्याच्यामधून कोणते प्लॅन्स सिलेक्ट केले पाहिजे हे आम्ही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. चला, सगळ्यात आधी आपण ह्या पॉलिसीजची एलिजिबिलिटी आणि मॅक्झिमम कव्हरेज किती आहे ते पाहूया. ह्या टेबलमध्ये तुम्हाला सगळ्या कंपनीजचे एक्झॅक्ट जे प्लॅन्सचे नावं आहेत ना ती पण तुम्हाला दिसतील. आता बघा, HDFC Ergo, Niva Bupa, Bajaj Allianz आणि ICICI लॉम्बार्डमध्ये मॅक्झिमम एज आहे 65. म्हणजे जर तुमचं वय 65 असेल किंवा त्याच्या खाली असेल तर तुम्ही ही पॉलिसी घेऊ शकता. ICICI मध्ये मिनिमम एज आहे 6 वर्षाची, which is very interesting. Care Supreme आणि आदित्य बिर्लामध्ये तर एज लिमिटच नाही आहे एंटर करायसाठी, म्हणजे तुम्ही कधीही ह्या पॉलिसीजमध्ये एंटर करू शकता. जर तुम्ही तुमच्या वृद्ध पालकांसाठी पॉलिसी शोधत असाल तर I guess हे दोन बेटर ऑप्शन्स आहेत तुमच्यासाठी, डिसेंट ऑप्शन्स आहेत. मॅक्झिमम कव्हरबद्दल आपण बघायला गेलो तर ह्याच्यामध्ये सगळ्यात कमी कव्हरेज बजाज अलायन्स आहे विथ 50 लॅक्स रुपीज. बाकी सगळ्या पॉलिसीमध्ये 1 करोडचा कव्हर तर आहेच. आणि असे पण काही पॉलिसीज आहेत जसं की आदित्य बिर्ला आणि ICICI ज्यात मॅक्झिमम लिमिट 6 क्रोड आणि 10 क्रोड रिस्पेक्टिव्हली आहे. रूम रेंट लिमिट हा one of the most important parameters आहे. जर कोणती पॉलिसी रूम रेंट लिमिट लावते तर मी तिथेच ती पॉलिसी रिजेक्ट करेन. तर तुम्ही इथे बघताय की ह्यात कोणत्याही पॉलिसीमध्ये रूम रेंट लिमिट नाही आहे. बजाज आणि ICICI मध्ये तुम्ही स्वीट रूम नाही घेऊ शकत, which is still acceptable. आता आपण बघू की ह्या सगळ्या पॉलिसीजमध्ये स्पेशल अशी कोणती गोष्ट आहे, म्हणजे why should we consider these policies. HDFC अर्गोमध्ये तुम्हाला डे 1 पासून 2x 3x cover मिळेल आणि तुम्हाला अप टू 5x cover मिळू शकतो with their super secure benefit. Care सुप्रीमचं सर्वात मोठं बेनिफिट आहे की ह्यात कोणती एंट्री एज नाही. सो अपॅरेंटली हे खूप चांगलं ऑप्शन आहे त्या लोकांसाठी ज्यांचं वय 65च्या वर असेल. प्लस याच्यामध्ये 5x पर्यंतचा कव्हर मिळतो ऑन your base limit त्यांच्या super no claim bonus option सोबत. निवा बुपामध्ये तुमच्या कव्हरचे 10 गुणा मिळतात जर तुम्ही बूस्टर प्लस ऑप्शन निवडलं तर. पण लक्षात ठेवा की जे कव्हरचे 10 गुणा मिळतात ते त्यांच्या प्लॅटिनम आणि टायटेनियम प्लॅन्समध्ये पण हे ऑप्शन अवेलेबल आहे for the people below age of 35. Gold प्लॅन्समध्ये तुमच्या कव्हरचा तुम्हाला 5 गुणाच मिळतो. प्लस निवा बुपामध्ये तुम्हाला एज लॉक कव्हर मिळतो. युजली हेल्थ इन्शुरन्सचे प्रीमियम्स दर 3-4 वर्षाला 15 ते 20% चेंज होत असतात, वाढत असतात. पण ह्या एज लॉक बेनिफिटने तुमचा प्रीमियम तसाच तसाच राहणार जेव्हा तुम्ही घेतलाय तेव्हापासून ते तुमच्या फर्स्ट क्लेमपर्यंत.
सो जर तुम्ही 10 वर्षापर्यंत क्लेम नाही केला तर तुमचा प्रीमियम 10 वर्षापर्यंत नाहीच वाढणार. आदित्य बिर्लामध्ये तुम्हाला क्रॉनिक डिझीजसाठी डे 1 पासून कव्हर मिळतो आणि ऑल्सो कव्हरचे 5 गुणा मिळतात, जस्ट लाईक अदर पॉलिसीज, जर तुम्ही त्यांचा सुपर क्रेडिट ऑप्शन निवडला तर. बजाज अलायन्सचा युनिक पॉईंट असा आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला मॅटर्निटी बेनिफिट्स मिळतात. तसं बघायला गेलो तर ओव्हरऑल बेसिसवर बजाज अलायन्स बाकी सगळ्यांपेक्षा थोडं वीक आहे. ICICI Lombard is very good option for people who want high cover. म्हणजे ज्यांना जास्तीत जास्त कव्हरची गरज असेल, नीड असेल, तर ते लोक हा ऑप्शन सिलेक्ट करू शकता, because त्याच्यामध्ये मॅक्झिमम कव्हर आहे 10 करोड. दुसरी खास गोष्ट अशी आहे की ह्याचा जो बेनिफिट आहे ना, तो तुम्हाला इंडिया बाहेर पण ॲप्लिकेबल असतो, म्हणजे इंडिया बाहेर सुद्धा व्हॅलिड असतं, म्हणजे विचार करा. So this is very good for people who keep travelling. Next आपण बघूया सगळ्या पॉलिसीचे काही बेनिफिट्स. सगळ्यात आधी येतो रिस्टोर बेनिफिट. म्हणजे समजा आता कोणत्या वर्षामध्ये तुम्ही पॉलिसी क्लेम केली तर इन्शुरन्स कंपनी परत तुमची अमाऊंट रिस्टोर करणार तुमच्या सेकंड क्लेमसाठी. आता इथे बघा, केअर, निवा बुपा, आदित्य बिर्ला आणि ICICI लॉम्बार्डमध्ये तुम्हाला अनलिमिटेड रिस्टोरेशन बेनिफिट मिळतो फॉर एनी इलनेस. HDFC Ergo आणि बजाज अलायन्समध्ये तुम्हाला फक्त एका टायमाचं रिस्टोरेशन ऑप्शन मिळतो. HDFC अर्गोमध्ये तुम्हाला अनलिमिटेड रिस्टोरेशनचा ऑप्शन मिळतो, but as an add on. Wellness benefits म्हणजे काय की जनरली जर तुम्ही हेल्दी लाईफस्टाईल जगताय तर तुम्हाला कोणते ॲडिशनल बेनिफिट्स मिळतात. इथे तीन ऑप्शन्स आहेत, केअर सुप्रीम, निवा बुपा आणि आदित्य बिर्ला, जे हे बेनिफिट्स देत आहेत. And generally how this works is they track your daily steps. Pre आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशन म्हणजे काय? ह्याचा अर्थ असा झाला की हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्या किती दिवस आधी आणि किती दिवस नंतर जर तुम्हाला एक्सपेन्सेस होतात त्याचं तुम्हाला कव्हर मिळू शकतो. हे सगळं पॉलिसीमध्ये ऑलमोस्ट सेमच आहे, बस आदित्य बिर्लामध्ये इन्स्टेड ऑफ 60 डेज 90 डेज केले त्या लोकांनी. आता फक्त लास्टमध्ये हा एक मस्ट रायडर बघायचा आपल्याला राहिलाय, त्याच्यानंतर आपण कन्क्लूड करूया टॉप 3 health insurance policies 2025. एक तर पॉलिसीमध्ये तुम्हाला डिझीज वाईज कोणती लिमिट नसली पाहिजे आणि बरेच कंपनीज अशा आहेत ज्या हार्ट कॉम्प्लिकेशनसाठी लिमिट सेट करतात किंवा बाकी डिझीजेससाठी काहीतरी वेगळंच. तर यार माझं असं म्हणणं आहे की हे सगळं नाही झालं पाहिजे पॉलिसीमध्ये. आता जसं की तुम्ही बघताय की जसं आम्ही शॉर्टलिस्ट केलंय त्या सगळ्यांमध्ये ह्या लिमिट्स नाही आहेत. तर तुमच्या पॉलिसीमध्ये प्री एक्झिस्टिंग इलनेससाठी कमीत कमी 3 ते 4 वर्षाचा वेटिंग पिरियड असला पाहिजे. स्टँडर्ड 3 ते 4 वर्षाच्या मध्येच असतो, त्याच्यापेक्षा कमी ICICI लॉम्बार्डमध्ये मिळतं. चला तर आपण फायनली बघूया आपले टॉप 3 health insurance plans 2025. Based on the data we have seen today, my top 3 picks are HDFC Ergo Optima Secure, Niva Bupa Reassure 2.0, Care Supreme for senior citizens. म्हणजे हे एक पर्टिक्युलर ऑर्डरमध्ये नाही आहे, ह्या तीन टॉपमध्ये आहेत. म्हणजे अशी कोणती पण पॉलिसी जास्त चांगली किंवा तिला वर ठेवलं किंवा खूप कमी युजफुल असेल तिला खाली ठेवलं असं काही नाही आहे. तिन्ही इक्वल आहे, तिन्ही समान आहेत. आणि मला असं वाटतं, मी अर्ज करते तुम्हाला की तुम्ही तुमचे प्रीमियम्स कॅल्क्युलेट करा, म्हणजे या तिन्ही कंपनीजचे प्रीमियम्स तुम्ही कॅल्क्युलेट करा आणि मग तुम्ही तुमचा कॉल घ्या. आणि हां, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक छानसा कमेंट करा. Thank you.